जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी ग्रामरवरचे I B P S पॅटर्ननुसार महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. हे प्रश्न एक्झाममध्ये विचारलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. बघा, हे प्रश्न जे आता जी एम सी भरती होणार आहे, नांदेडची एक्झाम आहे, तसेच कोतवाल भरतीलासुद्धा हे प्रश्न उपयुक्त ठरणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, पहिला प्रश्न आहे Marathi I B P S pattern question, I B P S आणि टी सी एस पॅटर्न. पहिला प्रश्न आहे, खालील वाक्याचा कोणता प्रकार आहे? वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. अबबब केवढे प्रचंड वादळ हे. ठीक आहे, अबबब केवढे प्रचंड वादळ हे, काय केलं त्यांनी, एक आश्चर्यचकित झाला तो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या वाक्याच्या शेवटी म्हणजे इ-, इथे बघा उद्गारवाचक चिन्ह दिसत आहे, म्हणून ते वाक्य कोणतं आहे तर उद्गारार्थी वाक्य आहे. ऑप्शन नंबर चार आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? योग्य पर्याय निवडायचा आहे आपल्याला. बघा या ठिकाणी वेळ, वेळे या ठिकाणी काय दिलं आहे, एक वचन आणि अनेक वचन दिलं आहे. तर वेळे, वेळचं अनेक वचन वेळे होणार का? नाही, वेळचं अनेक वचन वेळच होणार. नंतर माणूस, माणसाचं अनेक वचन माणूस होणार का? नाही, तर माणूस तर माणसे होणार, हे सुद्धा चुकीचं आहे. त्यानंतर विहीर, विहीरचं अनेक वचन विहिरी हे बरोबर आहे, आणि घड्याळचं घड्याळ हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आहे, ऑप्शन नंबर तीन, विहीर आणि विहिरी. ठीक आहे, विहीर हे एक वचन आहे, विहिरी हे अनेक वचन आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, बसला, लिहिले, गेला, पडला क्रियापदाची ही रूपे कोणत्या काळातील आहे? बसला, बघा बसला, लिहिले, गेला, पडला ही सगळी जी रूपे आहे ती आपल्याला कोणत्या काळामध्ये दिसत आहे? क्रिया घडलेली आहे असं दिसत आहे, म्हणजेच हे भूतकाळातील वाक्य आहे. ठीक आहे, भूतकाळातील हे क्रियापद आहे. हे रूपे कोणती आहे? भूतकाळातील आहे. तर ऑप्शन नंबर तीन आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे, भूतकाळ. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, वाक्यातील क्रियापदांच्या रूपावरून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल तर त्यास रिकामी जागा वाक्य म्हणतात. बघा हे प्रश्न एक्झाममध्ये विचारलेले प्रश्न आहेत, तेच प्रश्न मी या ठिकाणी घेतलेले आहेत. तर याचं उत्तर काय होईल? ऑप्शन बघा, ऑप्शन नंबर तीन विद्यार्थी हे त्याचं उत्तर होणार. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? बघा आपल्याला कोणती जोडी विरुद्धार्थी नाही ते सांगायचं आहे. प्रश्न बरोबर वाचायचा. एक आहे दुर्बोध सुबोध, नंतर ज्ञानी सुज्ञ, नंतर आहे ऐच्छिक अनिवार्य, निरर्थक अर्थपूर्ण. ठीक आहे, तर कोणती जोडी ही विरुद्धार्थी नाही ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा ज्ञानी आणि शुद्ध, ज्ञानी म्हणजेच काय तर शुद्ध, हे समानार्थी शब्द आहे दोन्ही, विरुद्धार्थी आहे का नाही, तर हे समानार्थी आहे म्हणून आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर दोन. त्यानंतरचा बघा प्रश्न, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता? ठीक आहे, चुकीचा पर्याय ओळखायचा आहे या ठिकाणी. तो काम करतो वर्तमान काळ, नंतर बघा तो काम करील भविष्यकाळ, ती काम करीत असे वर्तमान काळ आणि त्याने काम केले भूतकाळ. आता या ठिकाणी या चार बघा या चार ऑप्शनमध्ये तुम्हाला कोणतं ऑप्शन बरोबर दिसत आहे? तर तो काम करतो हे वर्तमान काळामध्ये येते, बरोबर आहे. ती काम करील भविष्यकाळ, आणि नंतर बघा ती काम करीत असे. आता बघा ती काम करीत असे कोणती क्रिया हे घडलेली आहे, हमेशा घडत होती क्रिया, म्हणजे हे भूतकाळात आहे. जे क्रिया हमेशा घडत होती त्याला आपण काय म्हणतो, रीती भूतकाळ म्हणतो. रीती भूतकाळ त्यालाच आपण चालू भूतकाळ सुद्धा म्हणू शकतो. तर हे वाक्य चालू किंवा रीती भूतकाळामधलं आहे, तर हे वर्तमान काळ या ठिकाणी चुकीचं आहे, म्हणून आपलं ऑप्शन नंबर तीन ऑप्शन बरोबर उत्तर होणार. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, भिंत या नामाचे अनेक वचनी रूप खालीलपैकी कोणते? ठीक आहे, आता भिंतचे अनेक वचनी काय होणार? तर बघा भिंती, भीती, भिताडे, भिंत. तर भिंत चे अनेक वचन होणार भिंती. ठीक आहे, एकापेक्षा जास्त भिंती त्याला आपण भिंती अनेक वचन म्हणू. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालील वाक्यातील कर्म कोणते आहे? आता कर्म म्हणजे काय, तर क्रिया कशावर होत आहे त्याला आपण कर्म म्हणतो. या ठिकाणी बघा गवळी धार काढतो, तर गवळी काय काढतो? जर आपण क्रियापदाला कायने प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळते. ठीक आहे, गवळी काय काढतो? ठीक आहे, गवळी काय काढतो तर गवळी धार काढते. नंतर बघा अंकुर सफरचंद खातो, अंकुर काय खातो तर सफरचंद खातो. ठीक आहे, तर या ठिकाणी जे कर्म आहे ते कोणते दिसत आहे आपल्याला, धार आणि सफरचंद, म्हणजे आपलं उत्तर काय होणार, ऑप्शन नंबर तीन उत्तर होणार. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? कोणाला आधुनिक मराठीचे जनक म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन नंबर चार केशव सुत यांना. ठीक आहे, त्यांनाच कुसुमाग्रज या नावाने सुद्धा ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न बघा, अखंड या नावाने कोणी काव्यरचना केली? अखंड ही काव्यरचना कोणाची आहे? तर ती आहे महात्मा ज्योतिबा फुले यांची, ऑप्शन नंबर एक. नंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघा, आई वडील चार पाच भाजीपाला या शब्दातील कोणते पद महत्त्वाचे? आता बघा, आई वडील, भाजीपाला, चार पाच, कांदा पोहे हे जे शब्द येतात हे कोणत्या समाजाचे आहे? तर ते द्विंद समाजाचं उदाहरण आहे. द्विंद या समाजामध्ये दोन्ही पद महत्त्वाचे असते. आईसुद्धा महत्त्वाची आहे, तेवढेच बाबासुद्धा महत्त्वाचे आहे. कांदा पोहे, जसं कांदा पोहे जर विदाऊट पोहे तर आपण बनवू शकतो, पण त्याच्यामध्ये कांदा जर असेल आपण त्याला कांदा पोहे म्हणतो, म्हणून त्या ठिकाणी कांदा आणि पोहे दोन्ही पदे महत्त्वाची आहे. म्हणून द्विंद समाजामध्ये लक्षात ठेवायचं, दोन्ही पदे महत्त्वाचे असतात. तर आपलं उत्तर काय होणार? ऑप्शन नंबर दोन आपलं उत्तर होणार, दोन्ही पदे महत्त्वाची. ठीक आहे, तर हे द्विंद समाजाचे उदाहरण आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, द्वंद्व समास. ठीक आहे, द्विंद नाही द्वंद्व समास. नंतर बघा बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सम समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण आहे? आताच आपण बघितलं ज्यामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी अंथरून पांघरून, खरे खोटे, आई वडील, हरिहर. पण या ठिकाणी काय विचारलं आपल्याला? या ठिकाणी विचारलं समाहार द्वंद्व समास. समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते आहे? तर ते उत्तर होणार अंथरून पांघरून, ऑप्शन नंबर एक. तर तुम्हाला समासावर सुद्धा प्रश्न विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो. नंतर बघा, खालीलपैकी कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वरांचा नाही? कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिला नाही ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी उत्तर आहे, भावार्थ रामायण. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या साहित्यकाराला ज्ञानपीठ ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? अजूनपर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त न झालेले साहित्यकार कोणते आहे? तर ते आहे पु ल देशपांडे, ऑप्शन नंबर दोन. नंतरचा प्रश्न बघा, खालील शब्द वापरून अचूक वाक्य बनवा. आता बघा, अचूक वाक्य बनवायचं आहे. अचूक म्हणजे काय, तर चूक नाही असं वाक्य, म्हणजे बरोबर वाक्य आपल्याला या ठिकाणी बनवायचं आहे. बघा, मराठी भाषा पूर्ण वाढ राष्ट्र उन्नती अवलंबून आहे. आता या वाक्याचं आपल्याला बरोबर वाक्य बनवायचं आहे, तर काय होणार, मराठी भाषेची पूर्ण वाढ राष्ट्राच्या उन्नती अवलंबून आहे. काही अर्थ दिसत आहे का या वाक्याचा, तर नाही. नंतर दुसरं वाक्य बघा, मराठी भाषेची पूर्ण वाढ राष्ट्रा उन्नतीवर अवलंबून आहे. काही अर्थपूर्ण होत आहे का हे वाक्य, तर हे सुद्धा अर्थपूर्ण नाही. नंतर तिसरं बघा, मराठी भाषेची पूर्ण वाढ राष्ट्राच्या उन्नतीवर अवलंबून आहे. मराठी मराठी भाषेची पूर्ण वाढ ही राष्ट्राच्या उन्नतीवर अवलंबून आहे. हे एक मिनिंगफुल वाक्य दिसत आपल्याला, बरोबर वाक्य दिसत आहे. तर आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर तीन. नंतर बघा, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडायचा आहे. वाक्यातील कर्ता, कर्म आणि रिकामी जागा यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग म्हणतात. आता प्रयोग कशाला म्हणतात, तर प्रयोगामध्ये काय काय येते, तर कर्ता, कर्म आणि क्रियापद. ठीक आहे, कर्ता, कर्म आणि क्रियापद येते तेव्हा प्रयोग होते. तर आपलं उत्तर काय होणार या ठिकाणी, क्रियापद, ऑप्शन नंबर चार. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, सतरावा प्रश्न आहे, जे च चकाकते ते सोने नसते, यात किती केवल वाक्य आहेत. केवल वाक्य म्हणजे काय, तर केवल वाक्यामध्ये कोणकोणते शब्द येतात याचा पूर्ण व्हिडिओ आपण बनविलेला आहे. केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तिथून तुम्ही ते बघू शकता. तर बघा, जे चकाकते ते सोने नसते या वाक्यामध्ये किती केवल वाक्य आहे, तर याच्यात दोन केवल वाक्य आहे. कोणते, तर जे आणि ते. ठीक आहे, जे ते हे केवल वाक्यामध्ये येतात. जर, तर, जेव्हा, तेव्हा हे असे जे शब्द आहेत ते पूर्ण केवल वाक्यामध्ये येतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, खोंड या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप खालीलपैकी कोणते. बघा, खोंड, खोंड म्हणजे काय, स्त्रीलिंगी रूप ओळखायचं आहे, तर खोंडचं स्त्रीलिंगी रूप होणार कालवड. ठीक आहे, कालवड. त्यानंतरचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, भरती शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आता भरती म्हणजेच काय, भरतीचा विरुद्धार्थी शब्द काय होणार, तर भरतीचा विरुद्धार्थी शब्द होणार ओहोटी. ठीक आहे, ऑप्शन नंबर एक. आणि शेवटचा प्रश्न आहे या ठिकाणी, हा नदीचा प्रकार मोठा प्रवाह आहे. वाक वाक्यार्थाला बाधा न आणता वाक्याचे उद्गारार्थी वाक्य शोधा. बघा, म्हणजे वाक्याचा अर्थ चेंज नाही झाला पाहिजे आणि आपल्याला त्या वाक्याचं उद्गारार्थी वाक्य बनवायचं आहे. उद्गारार्थी वाक्य, आता ज्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह येतात आणि जे जे वाक्य आश्चर्यजनक वाटते आपल्याला, आपण त्याचं आश्चर्य करतो, नवल करतो, त्याला आपण उद्गारवाचक ते वाक्य असते. तर या ठिकाणी बघा काय होणार, छे छे नदीचा प्रवाह काही मोठा नाही. तर हे काही उद्गारवाती उद्गारार्थी वाक्य होणार का? नाही. नदीचा प्रवाह लहान नाही हे सुद्धा नाही होणार. अबबब एवढा हा नदीचा प्रवाह, आणि या ठिकाणी उद्गारार्थी चिन्हसुद्धा आहे. तर अबबब एक आपल्याला आश्चर्य आपण करत आहोत, एवढा मोठा नदीचा प्रवाह. ठीक आहे, म्हणजे ते उद्गारार्थी वाक्य झालं. तर आपलं उत्तर काय राहील? ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वीस प्रश्न बघितले मराठी ग्रामरचे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आपण वीस प्रश्न बघूया.